नमस्कार, आपण पाहता सारा समाचार. अचलपूर कृषी उत्पन्न बाजार समिती अध्यक्ष राजेंद्र गोरले यांनी राजीनामा दिल्यानंतर नवीन अध्यक्ष कोण होणार याकडे तालुक्यातील सर्व सहकार क्षेत्रातील नेत्यांची उत्सुकता वाढली होती. अखेर अचलपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवनिर्वाचित सभापती सहकार पॅनलतर्फे सौ प्रतिभा प्रशांत ठाकरे सभापतीपदी निवड, तर उपसभापती म्हणून अमोल चिमोटे हे आपल्या पदावर कायम आहेत. अमरावती जिल्ह्यातील सर्वात मोठ्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये माजी सभापती राजेंद्र गोरले यांनी राजीनामा दिल्यानंतर पुन्हा सभापती पदाची निवडणूक आज दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी घेण्यात आली. यामध्ये जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष व सहकार पॅनलचे नेते अनिरुद्ध उर्फ बबलूभाऊ देशमुख यांनी सौ प्रतिभा प्रशांत ठाकरे सभापती यांच्या नावाची घोषणा केल्यानंतर सहकार पॅनलच्या सर्व संचालकांनी प्रतिभा ठाकरे यांच्या नावावर शिक्कामोर्तब केला. उपसभापती म्हणून अमोल चिमोटे राहणार. बाजार समितीमध्ये राजकारण पुन्हा एकदा तापल्या गेल्याने असे चित्र होते. दोन हजार तेवीसला झालेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये सहकार पॅनलच्या चौदा संचालक निवडून आले होते, तर परिवर्तन पॅनलचे चार संचालक निवडून आले होते. यामध्ये सभापतीपदी राजेंद्र गोरले यांना मनोनीत करण्यात आली होती, तर राजेंद्र गोरले यांच्यावर संचालकाची नाराजी होती. त्यामुळे त्यांनी तेरा जानेवारी रोजी अविश्वास प्रस्ताव दाखल केला. त्या अगोदरच राजेंद्र गोरले यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. आता अचलपूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नवीन सभापतीपदी सौ प्रतिभा प्रशांत ठाकरे यांची निवड करण्यात आली आहे. बघूया सारा समाचारचा पुढील आढावा.